मराठा आरक्षणासाठी मराठा आरक्षण योद्धा जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषणास बसलेले असून शासन याची दखल घेत नसल्याने सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने मराठा आरक्षणात व जरांगे पाटलांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण मुदखेड शहर कडकडीत बंद ठेवून सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने नायब तहसीलदार मारोतराव जगताप यांना लेखी निवेदन देण्यात आले असून शासनाने जरांगे पाटलांची प्रकृती खालावत चाललेली असल्याने याची दखल घेऊन मार्ग काढावा अशी मागणी देखील यावेळी केली आहे.
मराठा मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणते देत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! एक मराठा, एक मराठा! अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.